करण्याची हिंमत सत्ता गेली तरी त्यांनी दाखवली, दाखवली नसती म्हणून मी शरदराव भेटलो. तेव्हा भाई यांनी मला सांगितलं, तू योग्य करतो. आता परिस्थिती बदलली. एक लाट असते, ती मोदीची लाट असताना सुद्धा ती लाट अशी असते की त्यात सगळ्यांना वाहून नेणार. त्याचा अर्थ लोकांनी स्वीकारला असं नाही, पण नकारात्मक मतदानाचा तो परिणाम आहे. आता आम्ही आत्मपरीक्षण करणार आहोत की नाही, का नुसतंच हो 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 म्हणणार, चांगलं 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 आहे? नाही दादा, मला हे मान्य नाही. तुम्ही कदाचित मला माझ्या स्वभावाला धरून वेगळं बोला, पण माझा मतदार कोण आहे राष्ट्राचा कोणाने ठरवलं पाहिजे. मला मतं देणार कोण आहे? येणाऱ्या 6 महिन्याच्या आतमध्ये लोकांना तोंड द्यायला परत मतं मागायला जायचं आहे.
सरकार त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. त्याचबरोबर ती शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, महाराष्ट्रातील नाही तर किमान दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, ही भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेले वर्षभर मांडत आहे. त्याकडे सुद्धा सरकारने दुर्लक्ष केलेलं आहे. आणि म्हणून 15 तारखेपर्यंत आम्ही दुष्काळी भागाचा दौरा स्वतंत्रपणाने वेगवेगळ्या पद्धतीने करणार आहोत. आणि 15 मेच्या नंतर राज्य सरकारने उपाययोजना केल्या नाही, त्याच्यामध्ये आम्ही मागणी केली. यावर्षी पाऊसकाळ चांगला होईल असं हवामान खात्याने सांगितलं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मोफत बी बियाणं तो जे जे लागवड करील ते ते 100% अनुदानावर उपलब्ध करून द्यावं, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे. एक आहे की वंदनाताईंनी यापूर्वीच शहराच्या अध्यक्षपदावरून त्यांना मोकळं करावं अशा प्रकारची भावना वारंवार व्यक्त केली. त्यांनी राजीनामासुद्धा दिलेला होता आहे. त्यामुळे आज प्रमुख सहकाऱ्यांचं मनोगत ऐकून घ्यावं हा आजच्या बैठकीचा त्याच्यातला हेतू होता. कुणी कोणाची नावं त्या ठिकाणी सुचवले नाहीत. आगामी येणाऱ्या जानेवारी फेब्रुवारीमधल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एक दिलाने सामोरं जावं हा आजच्या बैठकीतला निर्णय आम्ही घेतलेला आहे. अध्यक्षपदाच्या संदर्भामध्ये मी प्रांताध्यक्ष म्हणून विधिमंडळाचे नेते अजितदादा, आम्ही ताई सुप्रियाताई, आम्ही साहेबांच्या जवळ या बाबतीतला चर्चा करू. बैठकीची माहितीसुद्धा सविस्तरपणाने मी साहेबांना देईन आणि मग जो निर्णय साहेबांच्याकडनं होईल तो प्रदेशाध्यक्ष म्हणून मी येत्या काही दिवसामध्ये त्या संदर्भात जाहीर करेन.
कधीपर्यंत निर्णय अपेक्षित आहे? कधीपर्यंत
8-10 दिवसामध्ये या बाबतीतला निर्णय होईल.
निर्णय होईल? आणि काँग्रेसला बरोबर घेऊन जायचं ठरलं किंवा एकला चला पुढच्या निवडणुकीचं कसं?
तर काँग्रेसनी असं मत व्यक्त केलेलं आहे की महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये काँग्रेस स्वतंत्र लढणार आहे.
एक काँग्रेसचे शहराध्यक्ष म्हणाले की एक
रमेश बागवे आता ज्यांची नव्याने नियुक्ती झाली किंवा सगळेच म्हणजे विनायक निम्हण शिवसेनेचे, थोडक्यात सगळ्यांचं असं एकंदरीत दिसतंय की एकट्यानेच
रमेश बागवे नवीन शहराध्यक्ष झाल्यावरती त्यांनी घोषणा केली.
एक असं आहे की सेना भाजप कसं लढणार आहे मला माहीत नाही.
लढायचं.
महाराष्ट्रामध्ये समविचारी पक्षाने एकत्रितपणाने काम करावं अशी आमची भूमिका नेहमीच राहिलेली आहे. पण काँग्रेसने जर काय वेगळा लढण्याची भूमिका जाहीर केली असेल तर आम्ही वेगळं लढण्यासाठी नेहमी तत्पर आहोत.